काय नाव दादा?
कैलास किसन गुंजाळ,
कुठं आगरमाळ्यात नाही?
आगरमाळा.
आता तुमचं संस्थेचं इलेक्शन लागलंय, दूध तुम्ही सभासद आहेत का तुम्ही?
सभासद आहे की.
किती दूध जाते तुमचं?
दूध माझं आता सगळं सध्या साधारणपणे बेचाळीस त्रेचाळीस लिटर जाते.
आता संस्थेचं कामकाज इलेक्शन लागलंय, पहिलं कामकाज चांगलंय का कसं आहे?
चांगलं आहे ना, चांगलं आहे.
कामकाज चांगलंय. काही लोक विरोधक म्हणतात का ती थकबाकी आहे किंवा आम्हाला एस एन एफ कमी भेटतात, रेटला जरा तफावत भेटते, काय नेमकी
नाही, बिलकुल नाही, ते दिशाभूल करतायत.
दिशाभूल करतात?
हां, मी आम्ही माऊली शेठ बरोबर आहे.
तुम्ही कोणासोबत? माऊली शेटच का? तिकडं उमेदवार चांगले आहेत म्हणून?
नाही, चांगले उमेदवार आहेत आणि त्यांनी नव्या जुन्यांचा व्यवस्थित सांगड घातलेली आहे.
आता बरेचसे जण ते विरोधक म्हणतात त्याच्यात सगळे जुनेचे आहेत, नव्यांना चान्स दिला पाहिजे,
हां, नाही ना, जवळजवळ माझ्या अंदाजानुसार पंच्याहत्तर टक्के सगळे नवीन आहेत.
म्हणजे नव्यांना साथ दिली.
हा, आणि जुने चारच आहेत त्याच्यात.
एकीकडे नेते मंडळी, एकीकडे गवळी पॅनल,
नाही नाही नाही, तसं काय नाही, दोन्हीकडे नेते मंडळी आहेत की, नाही असं नाहीत ना.
काय होणं अपेक्षित होतं?
कुठलं बिनविरोध होणं अपेक्षित होतं
का का झाली नसावी काय कल्पना तुम्हाला?
का आता काय माहिती त्या समोरच्या व्यक्तींना काही म्हणजे बऱ्याच व्यवस्थित.
म्हणजे सत्तेचा लोभ असावा,
हा, सत्तेचा लोभ नसू नये माझं असं म्हणणं आहे.
म्हणजे दूध उत्पादन संस्था त्याच्यात पुढे इलेक्शन लागायला नको,
हा, लागायला नको आहे आणि लागलेली चांगली.
न लागली चांगली.
हा, न लागलेली चांगली.
आता तुम्ही कोणा प्रेशर कुकर?
Pressure cooker.
दादा काय नाव तुमचं?
मच्छिंद्र पंडित गोंधळ.
तुमच्या संस्थेचं इलेक्शन लागलंय, दूध उत्पादन संस्थेचं इलेक्शन लागलंय, काय इलेक्शन लागायला पाहिजे होती का बिनविरोधात व्हायला पाहिजे?
हम्म. हम्म. तसे बिनविरोधच व्हायला पाहिजे होते.
बिनविरोध व्हायला पाहिजे होती.
हम्म.
कशामुळे लागलं काय कल्पना तुम्हाला?
तर काय समोरचे जे मंडळी आहेत.
त्यांनी ऐकलं नाही.
हा.
आता जे विद्यमान आहेत माऊली शेठ कुऱ्हाडे यांचं पॅनल चांगलं आहे का पुढे नेता सोबत जे उमेदवार आहेत ते चांगले आहेत?
आता तसं माऊली शेटचंच जरा चांगलं आहे पॅनल, गोरगरिबांचे बुवा वेळेत पगार करणार असं.
पगार वेळेत होतात.
हो.
आता दूध बाजार भाव काय व्यवस्थित आहे?
हं. हो,
बाकीचं खाद्य बिद्य
तसं ते आहे, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हां.
अहो, काय नाव?
हरिभाऊ शिंदे.
आता डेअरीचे इलेक्शन लागले, तुम्ही सभासद आहे, कोणासोबत आहे?
हा हा. कुकर सोबत.
कुकर कोण, नेताजी दादा डोके का प्रसन्न अण्णा?
हा. प्रसन्न अण्णा.
कसं काय संस्थेचं कामकाज कसं काय?
व्यवस्थित आहे.
चांगले?
हो.
काय नाव?
वसंत शिंदे.
तुमच्या दूध डेअरीचे इलेक्शन लागले, तिकडे नेता दादा आहे त्यांचं पॅनल आहे, इकडे प्रसन्न अण्णा आहे त्यांचं पॅनल उभं राहिले. कसं विद्यमान पाहिजे का परत चेंज पाहिजे, काय नवीन पाहिजे?
विद्यमान पाहिजे, pressure cooker.
Pressure cooker.
हा,
प्रेशर कुकरच का? आता काही जण म्हणतात वसुली झाली नाही, व्यवस्थित चाललं नाही कारभार, कसं
त्यांचा त्यांचा कारभार अतिशय उत्तम आहे.
काय? कारभार चांगला आहे.
हा,
काही जण म्हणतात थकबाकी, काय कसं काय?
एवढी काय आयडिया नाही, परंतु कारभार उत्तम आहे एवढं सांगू इच्छितो.
कुकर सोबत.
कुकर सोबत.